पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता, शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. 50 फूट डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 7218743131 आणि 7218171221.
नागपूर भंडारा महामार्गावर शनिवारी एक हृदयद्रावक घटना घडली असून भीषण अपघातात दोन सख्या मामे आती बहिणींचा करुण अंत झाला. महाल गावाजवळ नाग नदीच्या पुलावर एका भरधाव वाहनाने त्यांच्या दुचाकीला मागून जोराची धडक दिली. या अपघातामध्ये अलिशा मेहर आणि मोनाली घाटोळे या दोन तरुण महिलांना आपले प्राण गमवावे लागले असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अलिशा आणि मोनाली या दोघी भुगाव येथे आयोजित हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी दुचाकीने जात होत्या. त्याचवेळी मागून येणाऱ्या एका वेगवान वाहनाने त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दोघीही रस्त्यावर फेकल्या जाऊन गंभीर जखमी झाल्या. या दुर्घटनेत अलिशा मेहर यांचा जागीच मृत्यू झाला, तर मोनाली घाटोळे यांचा उपचारासाठी नागपूरला नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. अपघातातील मृत अलिशा मेहर या पिवळ्या डाकबंगला येथील रहिवासी होत्या. अत्यंत दुःखद बाब म्हणजे अलिशा यांचा विवाह केवळ 7 महिन्यापूर्वीच झाला होता. संसाराची नवे स्वप्ने पाहत असतानाच काळाने त्यांच्यावर झडप घातली. एका हसत्या खेळत्या कुटुंबावर कोसळलेल्या या संकटामुळे मेहर आणि घाटोळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दुसरीकडे मोनाली घाटोळेचा विवाह येत्या 26 फेब्रुवारीला निश्चित झाला होता. घरात लग्नाची लगबग सुरू होती. लग्नाची खरेदी आणि तयारी अंतिम टप्प्यात असतानाच ही दुर्घटना घडली. ज्या घरात लग्नाचे सनई चौघडे वाजणार होते, तेथे आता शोककळा पसरली आहे. लग्नापूर्वीच मुलीचा असा अंत झाल्याने नातेवाईकांनी मोठा हंबरडा फोडला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.